नमस्कार, मी गौरी आणि हे आहे आपलं मराठी यूट्यूब चॅनल अ Amerikecha. तुम्हाला म्हटल्याप्रमाणे सगळ्या कॅम्पिंगच्या तयारीचा व्हिडिओ घेऊन आज आम्ही दोघेही आलेलो आहोत. मी याला मुद्दाम सोबत घेतलंय कारण यानं या सगळ्या वस्तू खरेदी केलेल्या आहेत शोधून शोधून, जरा रिसर्च करून, त्यामुळे तो त्या वस्तूंची माहिती खूप चांगली सांगू शकतो त्यासाठी. तर आवी, आपल्या दोघांचं पण एक मत आहे, कॅम्पिंग म्हणजे काय आणि सगळ्यात स्वस्त ट्रिप.
मज्जा. अच्छा,
<laughs> कॅम्पिंग म्हणजे खूप मज्जा आणि सगळ्यात स्वस्त ट्रिप कुठली तर ती कॅम्पिंग.
स्वस्त. कारण इथं जनरली तुम्ही बाहेर गेला ना तर शंभर सव्वाशे डॉलर जातात राहायचे फक्त आणि खायचं वगैरे वेगळे, पण कॅम्पिंग चाळीस पन्नास डॉलर म्हणजे डोक्यावरून पाणी.
हा, बरोबर, आरामात होतं. तर ते कसं काय तेच आपण आज सांगायचंय की सगळा खर्च कसा येतो.
तेवढं. हा,
पण सगळ्यात आधी कॅम्प, हा, ही वन टाइम इन्व्हेस्टमेंट आहे, ही तुम्ही वर्षानुवर्ष या गोष्टी वापरू शकता.
सेटअप असावा लागतो पण तुमच्याकडे हा सगळा खर्च एकदा तुम्हाला करावा लागतो, एकदा वापरू शकता.
या गोष्टी अशा आता तुम्ही बघाल ना तर असं वाटेल की आता दुकानातून आणल्यात, कारण त्या बॉक्समध्ये ठेवलेल्या आहेत आणि ते श्रेय अवीकडे, त्यामुळे त्या नव्यासारख्या राहिलेल्या आहेत. पण ही वन टाइम इन्व्हेस्टमेंट आहे. ऍक्च्युअल तुम्हाला म्हणजे कॅम्पिंग एखादं करायचं झालं, या सगळ्या वस्तू असतील तर तुम्हाला किती खर्च येऊ शकतो ते आता मी तुम्हाला सांगते. आपण कॅम्प साईट कशी बुक करायची इथून सुरुवात करूयात. आता आपण एक कॅम्पसाईट बुक करणार आहोत, ती मिनेसोटातल्या एका स्टेट पार्कमधली कॅम्पसाईट बुक करतोय. तर ही एक डी एन आरची त्यांची वेबसाईट आहे, याच्यावर मेक अ रिझर्वेशनचा ऑप्शन आहे कॅम्पिंगसाठीचा. तर तिथं आपण पार्क सर्च करू शकतो पाहिजे ते, किंवा सर्च ऑल म्हटलं की आपल्याला सगळे ऑप्शन दिसतात. एक टेंटेटिव्ह डेट सिलेक्ट करूयात म्हणजे आपल्याला ते ऑप्शन्स दाखवतील. तर समजा सहा सात सप्टेंबर अशी आपण डेट सिलेक्ट केली. आपल्याला काय हवं आहे तर groupcamping, मग तो ऑप्शन सिलेक्ट केला आणि इथं शो रिझल्टचं ऑप्शन आहे, तर तो सिलेक्ट केल्यानंतर कुठे कुठे कॅम्पसाईट त्या दिवशी अवेलेबल आहेत ते सगळे आपल्याला माहिती येते. त्यापैकी समजा आपण एक राईस लेक पार्कची निवडली कॅम्पसाईट आणि आपल्या कधी शुक्रवारची म्हणतो तर त्या शुक्रवारची ही जी अवेलेबल साईट आहे ही इथं आपल्याला नकाशात दिसतीये आणि ती कशी दिसते ती त्याचा फोटोसुद्धा इथं टाकलेला असतो. आपण जर इथे ओपन करून बघितलं तर ग्रुप एरिया बेसिक आहे, त्याचा फोटो हा आहे. सगळीकडून झाडं आहेत, मध्ये बेंचेस आहेत, साधारण अशी दिसत असणार ती कॅम्पसाईट. युनिट डिटेल्समध्ये बघायचं की इथं जास्तीत जास्त पंधरा गाड्या अलाव आहेत, चाळीस माणसं इथं कॅम्पिंगला येऊ शकतात. चेक इन चेकआउटचे टायमिंग आहेत, रेस्टरूम पंचवीस फुटावर म्हणजे कॅम्पसाईटवरच आहेत, जवळच आहेत आणि पेट्स अलाव आहेत, ग्रिल टाईप कसलं आहे ते दिलेलं आहे, फायर रिंग वगैरे. तर अशा प्रकारे ही सगळी माहिती आपल्याला इथे दिसते. बुक नावचं ऑप्शन आहे, तिथून बुक करू शकतो. आता आपण फक्त फॅमिली कॅम्पिंगसाठी बघूया. मग कॅम्पिंग ऑप्शन सिलेक्ट करायचा आणि इथं खूप प्रकार आहेत की आर व्ही तुम्ही आणणार की काय आणणार, तर आपण Tent सिलेक्ट केलं आणि सेम डेट टाकलेली आहे. एक पार्क सापडलं, राईस लेक पार्कच आहे आणि तिथल्या आपण अवेलेबल साईट्स बघितल्या तर या सगळ्या कॅम्पिंग साईट्स आहेत जिथं तुम्ही आर व्ही घेऊन येऊ शकता किंवा हे घेऊन Tent घेऊन येऊ शकता. ही तेहतीस डॉलरची एक साईट आपल्याला सापडली जी इलेक्ट्रिक आहे, तर तिथं आपल्याला इलेक्ट्रिसिटीसुद्धा मिळणार. नॉन इलेक्ट्रिक बघितली तर ती तर फक्त तेवीस डॉलरला आहे. मी म्हणाले तसं की खूप कमी खर्च येतो, पन्नास डॉलरच्या आतच कॅम्पिंग होतं. तुम्ही कुठलंही कॅम्पिंग करा, फॅमिली कॅम्पिंग करा किंवा groupcamping करा, फार कमी खर्च येतो आणि अशी ही खूप स्वस्तातली ट्रिप एक होऊन जाते तुमची. हे आता मी मिनेसोटातलं दाखवतीये. प्रत्येक राज्याची वेबसाईट जी असते ती वेगळी असते, थोड्याफार फरकानं हेच ऑप्शन्स असतात, तेवढं मात्र खरं. आणि अजून एक गोष्ट सांगायची ती म्हणजे हे आपण स्टेट पार्कमधलं कॅम्पिंग बघतोय, तर असं चर्चच्या कॅम्पसाईट असतात किंवा प्रायव्हेट कॅम्पसाईट असतात, यट कॅम्पिंग वेगळे असतात, बोटीतले सुद्धा इव्हन कॅम्पिंग असतात. खूप प्रकार आहेत कॅम्पिंगचे. त्यापैकी आपण टेंटमधलं groupcamping आत्ता बघतोय. तर कॅम्पिंगचे प्रकार काय आणि कॅम्पसाईट कशी बुक करायची वगैरे हे तर तुम्हाला आता समजलं असेलच. आता या कॅम्पिंगसाठी लागणाऱ्या या ज्या सगळ्या वस्तू आहेत त्याची माहिती अभि सांगेल. आता मी कॅमेरा हँडल करते.
हा, आणि घेऊन ये कॅमेरा.
थांब. खरं तर मी या सगळ्या वस्तू काढून ठेवल्या होत्या, बॅकयार्डमध्ये जाऊन मस्तपैकी लॉनमध्ये बसून तुम्हाला दाखवायच्या वस्तू असं ठरवलेलं आणि सुरू झालं थंडरस्टॉर्म अचानक.
थंडरस्टॉर्म आणि मागचा अनुभव लक्षात घेता भीतीच वाटते थंडरस्टॉर्मची आता.
त्यामुळं हो, त्यामुळे आम्ही इथं या कोपऱ्यात बसून हा व्हिडिओ करतोय. सॉरी तुम्हाला फ्रेम व्यवस्थित वाटत नसेल तर, पण काय आता पर्याय नाहीये. आता तर भराभरी करायला लागणार आहे आणि इथंच हा व्हिडिओ करायला लागणार आहे. उद्या कॅम्पिंगला निघायचंय. बरं ठीक आहे, अभि सांगा.
हा, तर माझी एक फिलॉसॉफी आहे की आपण कॅम्पिंगला जाताना गाडी आपल्याकडे म्हणजे एक फॅमिली असेल तर एक गाडी असते, जास्त सामान मावलं पाहिजे, म्हणून मी छोट्या छोट्या गोष्टी घेण्यावर जास्त भर देतो. आता हे बघितलं Tent, तर हा आमचा चौघांचा Tent आहे आणि तुम्ही फोटोमध्ये पण हा बघितला, एवढा कॉम्पॅक्ट आहे, पण आम्ही चौघ जण म्हणजे आम्ही तिघच आहे, पण चार जण याच्यात आरामात राहू शकतात.
आतली म्हणजे त्याची हाईट छोटी आहे पण किंग साईज एवढी स्पेस आहे ऑलमोस्ट आतमध्ये.
हा, पण अशी स्पेस जास्त आहे. हो हो हो, आपला बेड सहज आत जातो त्या दरवाजातून.
हा बरोबर.
हा, नंतर हा या वर्षीच घेतलेली Air Mattress आहे, कारण गेल्या वर्षी बघितलेलं आम्ही, खाली आम्हाला काही जमलं नव्हतं एवढं विशेष, मग Air Mattress आहे आणि तिला फुगवायचा Pump हा तर केवढा छोटा आहे, म्हणजे हा एकदम आपल्या तळहाता एवढा आहे Pump, पण खूप पॉवरफुल आहे आणि त्यांनी ती मॅट्रेस सहज फुगते एवढ्याशा पंपवर. हा पण चार्जिंगचा आहे. शक्यतो चार्जिंगच्या गोष्टी घ्यायच्या, कारण की बॅटरीजला इथं खूप खर्च आहे आणि तर सारख्या सारख्या बदलाव्या लागतात.
आणि इलेक्ट्रिक साईट बुक केली असेल तर मग तो वेगळा बेनिफिट आहे, तिथं जाऊन आपण हा.
हा, तर मग तुम्ही इलेक्ट्रिकल घेऊ शकता. सरळ इलेक्ट्रिकल Pump घेतला की तीन मिनिटात, हा पण तीन मिनिटात फुगवतो का आधी
आणि अजून एक मला सांगायचं होतं की मॅट्रेस ऐवजी तुम्ही स्लीपिंग बॅग जरी घेतली तरी सुद्धा चालू शकतं.
घेतलं तरी चालतं, पण मॅट्रेस मला जास्त कम्फर्टेबल वाटतं. स्लिपिंग बॅग मध्ये कसं आहे, तुम्हाला गरम झालं तर काय करणार, पण ह्याच्यात कसं तू मॅनेज करू शकते.
बरोबर आहे. हा,
नंतर ही चेअर आहे, अशा दोन चेअर घेतल्यात आम्ही, ही पण एकदम कॉम्पॅक्ट चेअर आहे आणि खूप ड्युरेबल आहे, डिझाईन पण याचं खूप छान आहे. तुम्ही बऱ्याचशा व्हिडिओमध्ये बऱ्याचशा व्हिडिओमध्ये बघितलं असेल, एकदम कॉम्पॅक्ट.
ते उघडून दाखवू शकतो. हा, मी मी तुम्हाला फोटो दाखवेनच इथं, पण याची घडी केवढीशी होते हे दाखवण्यासाठी मी म्हंटल.
हम्म आणि असं फक्त
हां, अशी तयार होते आणि इतकी आरामदायी आहे ही चेअर की बस.
असं कुशीत बसल्यासारखं वाटतं.
बरोबर बरोबर.
बरोबर. बिल्वला तर खूप आवडते.
ठीक आहे, त्याचा मी फोटो तर दाखवेनच.
हा, आता उघडलीच आहे, तुम्हाला फक्त अशी ठेवू दे.
हां, हे असं त्याचा एक सांगाडा तयार होतो आणि त्याच्यावर ते कव्हर बसतं.
आणि याच्यावर एक कवर कवर बसतं.
दॅट्स हम्म.
एक नंबर विषय तो. त्याच्यानंतर ही कार्ट आहे, ही गेल्या वर्षी घेतलेली आहे किंवा गेल्याच्या गेल्या वर्षी घेतली असेल. तर हे एवढं सगळं सामान न्यायचं तर कधी कधी कॅम्पसाईट पार्किंग पासून लांब असते आणि बऱ्याच वेळा त्यांच्या कार्ट्स नसतात, काही काही ठिकाणी असतात. मग ह्या कार्टमध्ये ही पण ओपन होते, ह्याच्यामध्ये बऱ्याचशा वस्तू बसतात आणि मग आपण जाऊ शकतो ती घेऊन. बिल्व ती ओढताना तुम्हाला दिसलं असेल बरंच. ही शेगडी ही तर तुम्ही बघितलेली आहे. आणि ह्या शेगडीसाठी असा कॉम्पॅक्ट एवढासा गॅस लागतो आणि आपण खूप दिवस टिकतो बऱ्यापैकी.
या सगळ्या वस्तू आपल्याला कॅम्पिंगला फक्त वापरता येतात असं नाही, पिकनिकला, वन डे पिकनिकला कुठे गेलो तरी सुद्धा या वापरू शकतो आपण.
असं नाही हो. आणि ज्या नाशवंत वस्तू आहेत, पेरिशेबल गोष्टी ज्या आहेत त्या नेण्यासाठी हा इग्लू आहे. याच्यामध्ये तुम्ही बर्फ टाकला आणि गोष्टी ठेवल्या की आम्ही दोन दोन दिवस बघितलंय, काहीच होत नाही त्याला, बर्फ पण तसाच्या तसा राहतो.
आणि या कूलरमध्ये भरपूर स्पेस आहे तसं, म्हणजे बरंच आपण दूध, आणखीन काही भाज्या आहे ते सगळं मावू शकतं याच्यामध्ये.
हा हो. आणि हे पाण्याचं एक घेतलेलं कंटेनर, हा म्हणजे जर कॅम्पसाईट पासून लांब पाणी असेल तर भांडी घासायला वगैरे पाणी लागतं. हा पाच गॅलनचा म्हणजे हा अठरा पॉईंट नाईन लिटरचा आहे हा.
स्वयंपाकाला लागतं. हम्म, हात धुवायला वगैरे बरं पडतं ते जवळ असलं की पाणी.
हम्म.
ही हत्यारं कशासाठी ते सांगितलंस का?
हा नाही, हे टेंटच्या बाजूला ज्या दोऱ्या असतात सिक्युअर करायला स्ट्रिंग्स, ते ठोका ठोकण्यासाठी हे लागतं हातोडी. आणि मी एक एक्स्ट्रा टूलकिट ठेवतो, कारण की काही कधी काय गरज पडेल सांगता येत नाही. गेल्या वेळी सगळ्यांनी ग्रिल आणले आणि ते असेंबल करायला टूलकिटच नव्हतं, मग ते उपयोगाला आलं. ही टिकी टॉर्च आहे. हे आपल्याकडे जसं मशाली असतात तसंच आहे, वेगळा काय प्रकार नाही. फक्त ह्यात जे फ्युएल जाळायचं असतं ते फ्युएलमध्ये Mosquito Repellent असतं, त्यामुळे तुम्ही जर हे टेंटच्या शेजारी लावलं तर मच्छर आसपास फिरकत नाही. ते सगळ्यांच्या टेंटच्या एक बाहेर लावायचं. फक्त एवढी काळजी घ्यायची की हे बाहेर लावताना हे पडल्यानंतर आपल्या टेंटपर्यंत येणार नाही ना, एवढं बघायचं.
आणि तसंही ऑप्शनल म्हणू शकतो आपण, बग रिपेलंट, Insect Repellent वगैरे मारतोच ना, खाली स्प्रे करतो.
हा ऑप्शनल आहे, अगदी ऑप्शनल आहे. हा, आणि जर तुमच्याकडे Zapper वगैरे असेल किंवा बॅट जरी असेल ना साधी मच्छर मारायची, तरी याची गरज नाहीये.
ठीक आहे, ह्या सगळ्या वन टाइम इन्व्हेस्टमेंट करायच्या गोष्टी कॅम्पिंगसाठी. आणि आता ज्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या मी तुम्हाला दाखवते. या सगळ्या बारीक सारीक गोष्टी आहेत. यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे बग रिपेलंट आहे, Insect Repellent. तर हे दोन प्रकारचे असतात. हे हे सुद्धा बग रिपेलंट आहे, हे सुद्धा आहे, दोन्ही सुद्धा रिपेलंटच आहेत. पण हे आपण अंगावर कपड्यावर मारू शकतो, म्हणजे डास चावत नाहीत, किडे चावत नाहीत. आणि हे जे आहे हे आपण जिथं Tent लावतो त्याच्या आसपास गवत असेल किंवा त्यांनी टेंटसाठीचं पॅड केलेलं असेल तर तिथे आसपास हे मारायला लागतं, म्हणजे किड्यांचा काही आपल्याला त्रास होत नाही. हे हँड सॅनिटायझर एक असावं म्हणून सोबत ठेवायचं. ही आहे छोटीशी आमची फर्स्ट एड किट, ही आम्हाला नेहमी लागतेच. बिल्लू पडतो त्याला लागतं, त्यामुळे <laughs> ही किट लागते. त्यानंतर हे जे आहे हे आम्हाला लिटरली लॉटरी लागली होती, वॉलमार्टमध्ये मिळालं होतं. ही लाईट्स म्हणजे याच्यात टॉर्च पण आहे आणि याच्यात फॅन सुद्धा आहे. हे क्लिअरन्समध्ये फक्त एक डॉलरला मिळालेली गोष्ट आहे आणि इतकी मस्त क्वालिटी आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, हे चार्जिंग करून आपण नेऊ शकतो, याला काही बॅटरीज वगैरे लागत नाहीत.
आणि पोर्टेबल आहे.
पोर्टेबल आहे, एकदम छोटंसं आहे. आणि टॉर्च तर हवीच असते आपल्याला कॅम्पिंगला. ही सुद्धा एक टॉर्चच आहे, पण ही हेड टॉर्च आहे, डोक्याला अडकवून हात रिकामे राहतात आणि याचा पण खूप चांगला प्रकाश आहे. या टॉर्चचा पण फुल प्रकाश आहे एकदम. अरे त्याच्यात मोड पण आहेत का, हे मला माहिती नव्हतं.
एस ओ एस लाईट.
हा लायटर, आपल्याला गॅस पेटवायला, कोळसे पेटवायला लायटर लागतो. हा इलेक्ट्रिक लायटर आहे, असा आपला नॉर्मल फ्लेमवाला सुद्धा असतो,
हा वाऱ्यात पण चालतो.
वाऱ्यात पण चालतो. आणि हा एक आपला ब्लूटूथ स्पीकर आहे, तुम्हाला गाणी वगैरे ऐकायला आवडत असतील तर तुम्ही हा सुद्धा कॅरी करू शकता. तर या सगळ्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत. तर या छोट्या छोट्या गोष्टी असतात त्या सुद्धा आपल्याला लागतात कॅम्पिंगसाठी. आणि आपण जो मेनू ठरवतो त्याच्यासाठीची मग ग्रोसरी किंवा डिस्पोजेबल ती एक ॲडिशनल खरेदी असते.
हां.
जर ग्रुप असेल तुमचा मोठा चांगला तर त्याचे काहीच म्हणजे फार जरी कॉन्ट्रीब्युशन, हा कॉन्ट्रीब्युशन त्याचं फार खरंच काही येत नाही.
सेंट्समध्ये, डॉलरमध्ये येतं असं.
बऱ्याचशा वस्तू अशा करायच्या ज्या आपण घरातून नेऊ शकतो ना, तर त्या आपण घरातून न्यायच्या. सगळ्याच गोष्टी कॉन्ट्री करून आणल्या पाहिजेत असं नाही. आणि हे कसं मॅनेज करायचं तर आधी एक प्लॅनिंग मीटिंग करायची एक आठवडाभर आधी, हा साधारण.
हां, एक आठवडा बरोबर.
तर आता आपण केली होती तशी.
त्याच्यामध्ये व्हेज नॉन-व्हेजचे प्रेफरन्सेस बघायचे, खाण्याचे प्रेफरन्सेस बघायचे.
हम्म हम्म
आता कोणाचा श्रावण आहे, काय अशा पण गोष्टी असतात किंवा त्या दिवशी आम्ही नॉन-व्हेज खात नाही.
बरोबर. हा,
मग ते सगळे प्रेफरन्सेस लिहून घ्यायचे. मग सर्वांच्या संमतीने ठरवायचं की व्हेज बनवायचं, नॉन-व्हेज बनवायचं किंवा दोन्ही बनवायचं तर कसं बनवायचं. मग जर व्हेज बनवायचं तर त्याच्या सगळ्या गोष्टी वाटून द्यायच्या. नॉन-व्हेज बनवायचं तर नॉन-व्हेज खाणाऱ्यांकडे राहिलेल्या गोष्टी वाटून द्यायच्या. मग ही सगळी लिस्ट तिथं बनवायची कागद पेन घेऊन आणि कुणीतरी एक जबाबदारी घ्यायची की व्हॉट्सअप ग्रुपवर प्रत्येकाच्या नावापुढं प्रत्येक लिस्ट द्यायची.
ह्यात सगळ्यात महत्वाचं काय माहितीये का, आता आपण हे ग्रुप कॅम्पिंगचं डिस्कस करतोय म्हणून सांगते की दहा प्रकारची दहा माणसं असणार, प्रत्येकाची वेगळी मतं असणार.
वेगळं.
समजून घेण्याचा सगळा खेळ आहे की आपल्याला एखादी गोष्ट नाही पटली पण दुसरा म्हणतोय तर ठीक आहे, सगळं प्रत्येक वेळी आपलंच खरं होईल असं नसतं आणि आपल्याच तालानं सगळं चालेल असं नाही.
हो, हो, हो. नाही.
तर एकमेकांचं ऐकून घ्यायचं, मुळात समजून घ्यायचं कोणाला काय करायचंय, सगळे व्यवस्थित समाधानी राहतील अशा गोष्टी फायनलाइज करायच्या, बरोबर ना?
पण जेवढी जास्त मतं असतील ना, त्यातनं समजा एखादं मत निघालं ना, ते कॅम्पिंग जास्त चांगलं होतं.
हा
कारण चार मतांमधून आपण सगळ्यात चांगलं मत निवडतो ना, की सगळ्यांना कन्व्हिनियंट आहे असं.
बरोबर. लिटरली गेल्या वेळी तुम्ही बघितलं की बावीस तेवीस जण होतो आम्ही कॅम्पिंगला. उत्तर प्रदेश, गुजरात, उत्तराखंड आणि महाराष्ट्रातले पण सगळे विदर्भातले वेगळे मराठवाड्यातले वेगळे आणि आम्ही पश्चिम महाराष्ट्रातले असे होतो.
हो.
यावेळी तर यामध्ये साऊथ इंडियन्स पण ऍड झालेले आहेत.
हो.
एकतीस जण आहोत आम्ही या कॅम्पिंगला, त्यामुळे अजून मोठा ग्रुप झालेला आहे.
आणि लोक इथं असे येतात, तुला पण अनुभव आला असेल की तुम्ही सांगितलं पाच एल बी तांदूळ आणतात, दहा एल बी आणतात, कमी नाही पडू देणार.
हा. हा. हो.
तुम्ही हे सांगितलं नसताना पण सुका खाऊ आणतील, काय आणतील पोरांच्या दृष्टीने.
हो. बरोबर. आणि हो, अजून एक गोष्ट सांगायची राहिली, ज्या ज्या वस्तू आता आम्ही दाखवल्या याच्या व्यतिरिक्त सुद्धा वस्तू असू शकतील ज्या कॅम्पिंगसाठी लागतात, पण आम्हाला बेसिक ज्या गरजेच्या वाटतात त्या <laughs> आम्ही दाखवली आहेत.
तशा तर मग इथे लोक कॅम्पर व्हॅन घेऊन सोफे घेऊन जातात तिथे काय काय.
हा, ते कॅम्पर व्हॅन आणि आरव्ही ते कॅम्पिंग वेगळंच. आता आपण फक्त हे ग्रुप टेंटच्या कॅम्पिंग विषयी बोलतोय रे. ते कॅम्पिंगसाठीच्या काही छोट्या छोट्या टिप्स आहेत ज्यांना आपलं कॅम्पिंग अजून भारी होऊ, होऊ शकतं, तर त्या आता आपण डिस्कस करूयात थोड्याशा. पहिली गोष्ट तर हे सगळं जे आता सामान दाखवलं ना, ऑफ सीझनला घ्यायचं, तुम्हाला खूप स्वस्तात मिळतं.
हो.
लिटरली आता आम्ही जे चेअर दाखवली, जो Tent दाखवला, तो आम्हाला खूप स्वस्तात मिळालेला आहे आणि आता त्याच्या किमती वाढलेल्या आहेत.
सगळ्या गोष्टी निम्म्या किमतीत घेतलेल्या.
हा,
ही चेअर तर आता तिप्पट किमतीला झाली आहे.
बरोबर. तुम्ही विंटरमध्ये वगैरे या गोष्टी सगळ्या खरेदी केल्या ना तर ते जास्त स्वस्त पडतं. दुसरी गोष्ट वेदर चेक करायचं आणि त्यानुसार कपडे वगैरे सुद्धा सोबत ठेवायचे. लहान मुलं असतील तर जॅकेट वगैरे एक्स्ट्राचे ठेवलेले बरे आहेत.
एक्स्ट्राचे जॅकेट ठेवायचे.
कधी कधी कॅम्प साईटच्या आसपास धोके असू शकतात, जसं की प्राण्यांचं गेल्या वेळी <laughs> आपल्याला माहिती नाही ते काय येऊन गेलं.
हा, थोडा तो अभ्यास करायचा थोडा त्याचा, आणि बेसिक तरी माहिती पाहिजे की एन्काउंटर झालं आपलं तर काय करायचं असतं.
हा, तर हा, पण आम्ही आतापर्यंत जेवढं जेवढं कॅम्पिंग केलं तिथं असं खूप धोक्याचं वगैरे तर वाटलेलं नाहीये, त्यामुळे एवढं काही नाही.
नाहीये.
पण जर हा, तेच मी गेल्या वेळेच आता बोलले ते ते काय जे येऊन गेलं माहिती नाही, पण ते येऊन गेलं फक्त, काय आमचं एन्काउंटर वगैरे काही झालं नाही.
जे हायकिंगला वगैरे जातात ना त्यांच्यासाठी जरा धोक्याचं असतं. हा.
पण ते अस्वलांचे वगैरे स्प्रे पण मिळतात वाटतं, तर मला नाही वाटत ते रेअरली त्याची गरज पडत असेल.
आणि तसे ते हल्ले वगैरे नाहीत करत, त्यांना इतर गोष्टी भरपूर खायला येतात चविष्ट आपल्यापेक्षा, त्यामुळं.
हा, बरोबर. आणि अजून काय, ह्याचे एफ बीचे वगैरे ग्रुप असतात, एफ बीचे ग्रुप असतात, ते तुम्ही जॉईन करू शकता.
हा, ते
कुठं चांगलं कॅम्पिंग आहे, रिव्ह्यूज वाचा कॅम्पिंगला जाण्याआधी त्या कॅम्प साईटचे. आणि शक्यतो मला असं वाटतं की जवळचं पण चांगलं सगळ्यांना सोयीचं होईल असं एखादं पार्क निवडलं, हा, सुरुवात करायला, नंतर तुम्ही दुसऱ्या स्टेटमध्ये पण जाऊ शकता.
एक तासा दीड तासाच्या अंतरावर सुरुवात करायला, नंतर नंतर तुम्ही लांब जाऊ शकता, कुठेही जाऊ शकता.
बर, प्लॅन करायच्या.
आणि ऍक्टिव्हिटीज प्लॅन करायचं होतं.
हा, तुम्ही गाणी, गप्पा गोष्टी यात रात्र कशी संपते कळत नाही.
हम्म. दमशेराज असेल किंवा दुसऱ्या आता किती छान छान ऍक्टिव्हिटी असतात.
हा, किती छान छान अंताक्षरी असते.
इन्स्टावर जरी तुम्ही सर्च केलं किंवा एफ बी वर तरी तुम्हाला खूप साऱ्या गोष्टी मिळून जातील.
हो, खूप छान छान ऍक्टिव्हिटीज. मग त्यामुळे होतं काय, आपोआप मोबाईल बाजूला राहतो. पहिली गोष्ट कॅम्पिंगचा तर उद्देशच तो आहे.
हो, रेंजच नसते ना.
हा, कधी कधी तर रेंज पण नसते, पण आपला कसा वेळ जातो एकमेकांसोबत कळत नाही. स्क्रीन टाइम विन टाइम काय होत नाही. जसं घरात आपण जितक्या वेळा स्क्रोल करतो ना, एकदाही मोबाईल असा काढून बघितला जात नाही, एवढा आरामशीर आणि छान कॅम्पिंग होतं.
नाही. हा, गेल्या वेळच्या कॅम्पिंगला मला आठवतं ना, इथून चार्ज करून नेलेली, पुन्हा इथंच आल्यावर चार्ज करायला लागले मोबाईल.
हा, चार्ज करायला बॅट हा बॅटरी उतरली सुद्धा नव्हती, एवढा छान वेळ गेला होता. अजून तुला काय सांगायचंय कॅम्पिंगच्या कसं काय म्हणजे टिप किंवा असं काही की ज्यांनी छान कॅम्पिंग होऊ शकतं.
काय असं काय?
आणि हे सगळं आम्ही अनुभवलेल्या कॅम्पिंगचं सांगतोय, भारतातले कॅम्पिंग वेगळे असू शकतात.
हो, वेगळे आहेत आणि आमच्यापेक्षा इथेही लोकांना वेगळे अनुभव असतील, वेगळे कन्व्हिनियन्स असतील, ते पण तुम्ही शेअर करा आमच्याशी, आम्ही ते फॉलो करू.
हां. हां, करेक्ट. येस, शेअर करा. हो, भारतात सुद्धा हां, भारतात सुद्धा तुम्ही कॅम्पिंग केलं असेल तर ते अनुभव तुमचे शेअर केले तरी पण आम्हाला खूप आवडेल. इथं तुम्ही प्रत्येक वेळी अनुभव वेगळा येतो. तुम्ही लेक साईडची जर कॅम्प साईट निवडली तर तो एक्सपिरियन्स वेगळा असू शकतो.
हा,
एखादं केव्सचं वगैरे पार्क असतं तर तिथलं वेगळं असू शकतो.
किंवा फॉलला तुम्ही एकदम झाडांच्या मध्ये कॅम्पिंग केलं तर तो एक वेगळा अनुभव.
हां, आणि तुम्हाला माहिती आहे जाणार आहे आपण तशा पण कॅम्पिंगला.
हो,
आता आपण फक्त Tent कॅम्पिंगचा अनुभव घेतलाय, नेक्स्ट आता आपण इथल्या स्टेट पार्कमध्ये जे केबिन असतात, कॅम्प केबिन, तर त्याचा अनुभव घ्यायचा आहे.
ते पण केलेलं बुक, तिकडे पण जायचं.
येस, तो पण तुमच्यासाठी मी व्हिडिओ करणार आहे की सगळीकडं म्हणजे होप की रंगीत झाडं असतील आणि आपलं केबिन आणि आपण तिथे राहू.
इथं विंटर पार्किंग पण, कॅम्पिंग कॅम्पिंग पण असतं ना,
हा, मी वाचलंय विंटर कॅम्पिंग विषयी.
हा, ज्याच्यामध्ये हे पण करतात, ते असं होल पाडतात मध्ये आणि त्याच्यावर लेकवर आणि मधून आईस फिशिंग करतात.
फिशिंगसाठी
Tent असतो त्याच्यातच बसून आईस,
हा बरोबर, Tent मध्ये बसून आईस फिशिंग करायला विंटर कॅम्पिंग करतात. तर असं सगळं आपण जेवढा आनंद ज्या प्रकारे घेऊ तेवढा आनंद आहे, फक्त तो घेता आला पाहिजे सुरक्षित राहून.
सुरक्षित राहून.
बरोबर आहे. आता शेवटचं शेवटची गोष्ट म्हणजे मी बोलले होते की एक बोनस म्हणून एक रेसिपी तुमच्याशी शेअर करायची. आम्ही ग्रिलसाठी नेतो, ती आवीला तर खूप आवडते, बरोबर ना? आणि सगळ्यांना ज्यांना ज्यांना आम्ही आजपर्यंत ते चिकन खाऊ घातलंय किंवा पनीर किंवा जे बार्बेक्यू आम्ही केलेलं आहे ते सगळ्यांनाच खूप आवडतं.
सगळ्यांनाच आवडतं.
तर तुमच्याशी सुद्धा मला ती रेसिपी शेअर करायची आहे, ती आता दाखवते तुम्हाला. हे सगळं साहित्य जे आपल्याला मॅरिनेशनसाठी लागणार आहे याच्यामध्ये मी तुम्हाला एक एक साहित्य सांगत जाते. आता लाल तिखटापासून सुरुवात करूयात. तर हे जे तिखट लागतं ते लाल तिखट आहे, हे रंगासाठीचं लाल तिखट आहे. साधारण एक छोटासा चमचा आणि हा एक मोठा चमचा असं घेतलेलं आहे. इकडे आहे धणे पावडर, जिरे पावडर, धणे पावडर दोन चमचे, जिरा पावडर एक चमचा. त्यानंतर इथं गरम मसाला आहे, तो सुद्धा मला वाटतं एक छोटे दोन चमचे घेतले असतील मी. त्यानंतर इथे आहे चाट मसाला एक चमचा, थोडीशी कसुरी मेथी, थोडासा ओवा, एकदम नखभर खाण्याचा रंग तुम्हाला नसेल घालायचा तर म्हणजे तुम्ही स्किप केलं तरी चालेल, आणि छोटा चमचा हळद. दही आहे, दही साधारण मोठे चार चमचे घेतलेले आहेत. हे हंकर्ड आहे, हंकर्ड म्हणजे मी फ्रीजमध्ये टांगून ठेवलं होतं एक दोन तासांसाठी, एका कॉटनच्या कपड्यामध्ये टांगून ठेवलं, त्याच्यामुळे त्यातलं पाणी गेलं. आणि हेच कारण आहे की ज्याच्यामुळे आपलं मॅरिनेशन चिकनला किंवा भाज्यांना चिकटून राहतं, ते अजिबात पातळ होत नाही हंकड घेतलं तर. ही आहे आलं लसूण पेस्ट, दोन टेबलस्पून वगैरे असेल. त्यानंतर हे आहे तेल, तेलसुद्धा दोन चमचे आहे, फार नाही कारण आपण ज्यावेळी ग्रिल करतो त्यावेळी तेलाचा स्प्रे करतो. आणि ही लिंबाची एक फोड आहे. सगळ्यात महत्त्वाचं मीठ चवीपुरतं. अजून एक गोष्ट तुम्हाला सांगते, आपलं मॅरिनेशन करून झाल्यावर एक पीस आपण तव्यामध्ये थोडासा शॅलो फ्राय करून बघू शकतो. जर काय कमी जास्त वाटलं तर परत आपण यातला कुठलाही इन्ग्रेडियंट वरून सुद्धा ॲड करू शकतो. आता मी इथं बाउल घेतलेला आहे, या बाउलमध्ये आपण हे सगळं मिक्स करूयात. अजून एक महत्त्वाची गोष्ट, ही काही माझी रेसिपी नाहीये, मी बऱ्याच रेसिपीज बघायचे, ट्राय करायचे, मग कधी मॅरिनेशन पातळ व्हायचं, कधी चव बिघडायची, मग समजलं की हंकड केलं तर मॅरिनेशन पातळ होत नाही. एका व्हिडिओत कळलं की कसुरी मेथी घातली तर अजून छान लागतं, एका अजून व्हिडिओत कळलं की ओवा सुद्धा चिमूटभर घातला तरी छान लागतं. तुम्हाला सांगायचं राहिला बहुतेक हा ओवा आहे, तर ओवा सुद्धा मग नंतर मी ॲड केला. असं करत करत तयार झालेली ही रेसिपी आहे. आता मी हे सगळे मसाले याच्यामध्ये मिसळून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. तुला मिक्स करायचंय सगळं?
Mm. हो हे मी.
हां, पण हळूहळू करायचं, okay?
What are you gonna make?
हं, हळूहळू मिक्स करा.
What are you gonna make?
हे मॅरिनेशन आहे, बिरवला आवडतं का रे? ते आपण एकदा चिकन केलं होतं आणि आपण हे करतो बघ, ग्रिल करतो, बार्बेक्यू. कोणाला आवडतं ते?
मला.
आवडतंय की नाही?
गेस्ट येणार आहेत का?
गेस्ट येणार नाहीयेत, आपण हे कॅम्पिंगसाठी करतोय. उद्या कॅम्पिंगला जायचंय ना आपल्याला.
त्यांना गेस्ट येणार आहेत का?
हो, खूप जण आहेत तेव्हा,
आणि ते पण येणार.
पेट्स पण आहेत. हो, तर असं हे सगळं मिक्स करायचं, व्यवस्थित व्यवस्थित मिक्स करून घ्या. तुम्ही यामध्ये काहीही म्हणजे जसं की भाज्या, पनीरचे तुकडे, चिकनचे पीसेस, तुमच्या आवडीप्रमाणे कुठल्याही गोष्टीचं ग्रिल ज्या ज्याचं करायचं तर ती गोष्ट ॲड करू शकता. रात्रभर हे मुरवत ठेवायचं आणि दुसऱ्या दिवशी आपण ग्रिल करू शकतो. पण एक महत्त्वाची गोष्ट सांगू का, मसाले सगळे कॉमन आहेत, त्यामुळे चव याची नाहीच आहे. चव कशाची येते तर कोळशावर आपण भाजतो आणि त्यावेळी जो धूर त्याला लागतो ना, तो स्मोकी फ्लेवर जेव्हा त्याला लागतो ना, तर तेव्हा खरी चव येते. त्यामुळं हे जरी बेसिक मसाले असले तरी तुम्ही शक्यतो मी म्हणेन की ग्रिल करता आलं असं प्रॉपर आपलं कोळशाचं ग्रिल तर नक्की करा आणि मला सांगा की हे आवडलं का तुम्हाला ही रेसिपी करून बघितल्यानंतर. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स झालेलं आहे आणि आता याच्यात भाज्या, पनीर वगैरे ॲड करायचं आहे. तर अशी ही रेसिपी आहे. साधारण अर्धा किलोसाठी, थोडंसं जास्त जरी असलं, पाऊण किलो जरी असलं तरी त्याच्यासाठी ही बरोबर पुरणारी अशी ही असं हे मॅरिनेशन आहे, असं हे प्रमाण आहे.
Good job.
तर असा हा एक व्हिडिओ मला तुमच्यासाठी खूप दिवस झाले करायचा होता, गेल्याच कॅम्पिंगच्या वेळी करायचा होता, पण गडबडीमुळे तो जमला नाही. यावेळी मात्र तो शक्य झाला. मला खूप छान वाटतंय की ही सगळी माहिती मला तुमच्याशी शेअर करता आली. तर तुमच्यापैकी कोणी कॅम्पिंग करणार असेल आणि त्याला या माहितीचा थोडा जरी उपयोग झाला तरी या व्हिडिओचं सार्थक झाल्यासारखं आहे. तुम्ही हा व्हिडिओ जेव्हा बघत असाल तेव्हा आम्ही कॅम्पिंग एन्जॉय करत असू, बरोबर ना?
येस,
आणि कोणीतरी मला सजेस्ट केलंय कमेंटमध्ये की कॅम्पिंगचा शॉर्ट तरी कर, किमान आठवणी राहण्यासाठी. मला ते सजेशन, हां बरोबर, हां, पण शॉर्ट तरी मी नक्की ट्राय करेन.
बऱ्याच जणांच्या कमेंट्स आल्या तशा की व्हिडिओ केला तरी चालेल, पण बघू व्हिडिओचं तर माहित नाही, ट्राय करू शॉर्ट्सचं.
आठवणींसाठी शॉर्ट करायला मला सुद्धा आवडेल.
कारण यावेळी खूप जास्त लोक आहेत, मग त्यामुळे वेळ मिळेल ना मिळेल बघूया आपण.
हो, भरपूर माणसं आहेत. हां, तर भेटत राहू अशा छान छान व्हिडिओसही. Bye bye. Thank you Abhi.
Happy camping.
<laughs> Thank you Abhi. Happy camping म्हणायचंच होतं तुला शेवटी.
Behind the scene घे ना सगळे. <laughs>
<laughs>